रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, kudal vengurla रोड, उत्कर्षनगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
गेल्या वर्षापासून शासनानं आनंदाचा शिधा योजना सुरू केली आहे. दिवाळी, दसरा, गौरी गणपती या सणानिमित्त सरकारकडून शंभर रुपयात आनंदाचा शिधा देण्यात येतो. त्यानुसार यंदाही गौरी गणपती सणानिमित्त सरकारकडून आनंदाचा शिधा मिळणार आहे. लोकसभा व शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे दोन महिने बंद असणारा आनंदाचा शिधा यंदा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देण्यात येणार आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव गोड होणार आहे. गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या महिन्याच्या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे अवघ्या शंभर रुपयांमध्ये आनंदाचा शिधा वाटप करण्याचं नियोजन होतं. मात्र त्याची रक्षाबंधनाच्या सणापासून वाटप होण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.